तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, हे मेथीचे लाडू तुम्हाला अजिबातही कडू लागणार नाही. फक्त तुम्हाला या पद्धतीने लाडू करावे लागतील. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तीन चार महिने तरी आरामात टिकेल आणि हेल्दीसुद्धा असे आणि हेल्दीसुद्धा आहे. चला तर रेसिपी बघूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धा किलो मेथीचे दाणे घेतले आणि मंद आचेवर आपल्याला तीन ते चार मिनिटे फक्त भाजून घ्यायचं आहे. जास्तही भाजून घ्यायचं नाही, नाहीतर आपले लाडू कडू होतील. थंड झाल्यावर इथे मी अर्धा लिटर दूध कोमट करून घेतलं आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आणि रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं. आपल्या गोळे मोडून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये रवेदार असे वाटून घ्यायचं. त्याच भांड्यात मी पाव काजू, पाव बदाम, शंभर ग्रॅम गोडंबी असे जाडसर वाटून घे. आता बाकीचं साहित्य बघू. इथे मी एक किलो बारीक केलेलं खोबरं, एक किलो खारीक, दोन किलो गूळ, पावभर डिंक, मेथीचं पीठ, एक पाव गव्हाचं पीठ, ड्रायफ्रूट्स पावडर, दीड किलो गाईचं तूप, दोन चमचे सुंठ. कढईत थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे मेथीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आपल्याला मस्त तूप सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान आपल्याला मेथीला तूप सुटलेलं आहे. आता काढून घेऊया. आता त्याच कढईत मी अजून थोडं तूप घालते आणि यातमध्ये गव्हाचं पीठ घालते. आपल्याला खरपूस असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जसं लागलं तसं तूप घ्यायचं तसं तूप घ्यायचं. तुम्ही बघू शकता पिठाला असा लालसर रंग आलेला आहे. आता परत परत मी त्याच कढईत थोडं तूप घालून डिंक तळून घेते. डिंक छान फुलला मग काढून घ्यायचा आणि असं भांडं घेऊन त्याला असं बारीक वाटून घ्यायचं. आता परत मी कढईत थोडं तूप घालून खारीक खोबऱ्याची पावडर आणि ड्रायफ्रूट्स पावडर अर्ध्या अर्ध्या प्रमाणात भाजून घेत आहे. खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता परत मी कढईत थोडं थोडं तूप घालून गूळ गूळ टाकलाय आणि हा गूळ आपल्याला छान असा विरघळू द्यायचा आहे. आपल्याला थोडे गोळे अजिबातही राहू द्यायची नाही. तुम्ही बघू शकता छान असा आपला गूळ वितळलेला आहे. आता यात मी सुंठ पावडर घालते दोन चमचे. आपल्या लाडूच्या पिठात हे गरम गरम गूळ गूळची स्लरी गाळणीने गाळणीने गाळून घेत आहे.
आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि यात मी आता डिंक पावडर घालते द्यायचं आणि आपले लाडू बांधून घ्यायचे. जास्तही थंड होऊ देऊ नका, नाहीतर आपले लाडू बांधता येणार नाही. सो कशी वाटली मला रेसिपी नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.